आपण अं, ज्या गोष्टीसाठी आतुरतेने वाट बघत होतो ती गोष्ट आपल्या हातामध्ये आलेली मित्रांनो. अं, मित्रांनो ॲक्च्युली काय झालं, अं, तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं आपण तिथं व्हिडिओ वगैरे live घेऊ शकलो नाही मित्रांनो, अं, आपल्या वाशी ब्रँचला. तर आत्ताच मित्रांनो जस्ट मी आलेलो आहे आणि अं, वर्दी आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. बघा, आपला खाकी गणवेश पूर्ण किट आहे, तुम्हाला मी प्रॉपर सर्व दाखवतोय मित्रांनो. अक्षरशः सुरक्षा रक्षकांच्या चेहऱ्यावर आनंद बघितला जात नव्हता मित्रांनो. आणि बरेच अ, सुरक्षा रक्षक मला भेटले, अ, मला म्हणजे भरपूर आनंद झाला मित्रांनो. आता माझ्याकडे शब्द नाही बोलायला. अ, असंच प्रेम असू द्या. सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती करतो, अ, व्हिडिओ तुम्हाला आवडले असले तर लाईक, कमेंट, शेअर, तुमचे कमेंट करा, काय प्रॉब्लेम असतील माझ्याकडे जर त्याच्याचं सोल्युशन असेल तर मी नक्की तुमचा कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. आपलं हे जे चॅनल आहे खास सुरक्षा रक्षकांसाठीच बनवलेलं आहे मित्रांनो. ऑल जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक कमेंटद्वारे मला सांगू शकतात काय प्रॉब्लेम आहे, कुठं काय आहे मित्रांनो. बघा, आज अं, प्रतीक्षा खाकी गणवेश आज आत्ता जस्ट घेऊन आलो मित्रांनो. मी तुम्हाला सर्व व्यवस्थित दाखवतोय मित्रांनो. बघा, पहिल्यांदा कॅप भेटलेली आहे, दोन कॅप ज्या आपल्या जुन्या कॅप आहेत त्याच कॅप आहेत मित्रांनो, दोन भेटलेले आहे. त्याच्यानंतर बेल्ट आहे मित्रांनो. बघा बेल्ट, ते तर तुम्हाला माहितीच आहे. जे आपलं साहित्य आहे, जे आपल्याला अं, निळ्या वर्दीवर होतं तेच आपल्याला साहित्याचं सतत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, हे सिटी बेल्टचं आहे पूर्ण टोटल, निळ्या कलरची लाईन दोरी मित्रांनो बघा. ठीक आहे मित्रांनो, बघा आता खाकी प्रतीक्षा सर्वांना लागलेली मित्रांनो, खाकी गणवेश. पहिल्यांदा या खाकी गणवेशला सल्यूट की मित्रांनो, गेल्या चाळीस वर्षापासून आपण संघर्ष करत होतो. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी सालापर्यंत आपल्याला खाकी गणवेश होता मित्रांनो. पण काही कारणास्तव खाकी गणवेश कॅन्सल करून आपल्याला निळी वर्दी हे करण्यात आली होती, निळी वर्दी पास केली होती. आणि त्याच्यानंतर जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षांनी आपल्याला परत आपला जो खाकी गणवेश होता तो आपण परत मिळवलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही वर्दी. पहिल्यांदा मी तुम्हाला शर्ट दाखवतोय मित्रांनो. बघा, अशी सुंदरशी अशी खाकी वर्दी आपली. बघा मित्रांनो, साईडला लोगो आहे, छातीवरचा लोगो आहे मित्रांनो. ऍक्च्युली लोगो फारच सुंदर आहे, जुना जो लोगो आहे मित्रांनो तो आहे सुंदर. फक्त मंडळाने काय केला पाहिजे होता, हा जो एवढा सफेद पट्टा दिसतोय ना, हा सफेद पट्टा ना असता झेंड्यालाच एम्ब्रॉयडरीने थोडं हे केलं असतं ना तर अजून रुबाबदार आपला लोगो दिसला असता मित्रांनो. पण ठीक आहे, काय हरकत नाही, आता मंडळाने केलं ते आपल्याला हे करावं लागेल.
बघा, हा साईडचा लोगो आणि असा सुंदर असा आपला गणवेश, खाकी गणवेश मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये फरक आहे, थोडं लाईट वेट कलर थोडाफार उन्नीस बीस होणार मित्रांनो. मित्रांनो आपण एक शर्ट घालून बघूया कसं शिवलेलं आहे. माप तर आपण बरोबर दिलं होतं, पण आता शक्यतोवर टेलरने जर समजा एक दोन इंच वाढवलं असेल तर काय माहिती. आता मी याच्यावरच शर्ट घालतोय मित्रांनो, शर्टावरच शर्ट घालून बघतोय. सो फायनली ड्रेस आपल्या हातामध्ये भेटलाय मित्रांनो, पण जोपर्यंत परिपत्रक निघत नाही तोपर्यंत आपल्याला ऑथॉरिटी नाही मित्रांनो. मित्रांनो बघा, आहे थोडं उन्नीस बीस आहे मित्रांनो, अंगावरची फिटिंग नाही आहे. हे बघा आहे लूज आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. बघा मित्रांनो, असा आपला हा खाकी गणवेश थोडाफार उन्नीस बीस आहे, तो नंतर आपल्याला अल्टरनेट करावा लागणार आहे मित्रांनो.
जय श्रीराम.
हे बघा मित्रांनो, हा एक युनिफॉर्म आपला, हा एक ड्रेस आणि हा एक ड्रेस, असे दोन ड्रेस भेटलेले मित्रांनो आपल्याला. तुम्ही बघू शकताय, क्वालिटी पण सुंदर आहे आणि कॅमेऱ्यामध्ये थोडा उन्नीस बीसचा कलर जो आहे तो हे होणार मित्रांनो.
पप्पा, पप्पा, तुम्ही पोलीस बनणार आहे?
हे बघा मित्रांनो पॅन्ट.
नाही, अशी कशी पॅन, अशी कशी पॅन आहे ती? जय श्रीराम.
मित्रांनो आपण बघूया कपडा जो आहे तो रेमंडचा दिलेला आहे मित्रांनो, कपडा रेमंड.
मला पण करायचंय.
प्रॉपर ड्रेस आता मी नंतर तुम्हाला परत एक व्हिडिओ बनवणार प्रॉपर ड्रेस घालून पूर्ण साहित्य लावून मित्रांनो. हा बघा, असा आपला सुंदरसा असा युनिफॉर्म आपल्याला आज भेटलेला आहे मित्रांनो. दोन पॅन्ट आहेत, दोन ड्रेस मंडळाने आपल्याला दिलेला आहे मित्रांनो, एक बेल्ट, दोन कॅप. कॅप लाईन दोरी बघूया मित्रांनो आपण. निळ्या कलरचीच लाईन दोरी आहे, बघू शकता तुम्ही. जे पहिली वर्दीवर होती तेच आहे मित्रांनो. जे आपण बघा मित्रांनो अहिल्यानगर, त्याच्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपला बघा बरेच आपले वर्दीचे सेम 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 तसंच आहे मित्रांनो, काही चेंजेस नाहीये, सेम आहे सेम आहे. जे साहित्य आहे मित्रांनो, जे आपल्याला ब्ल्यू वर्दीवर होतं तेच साहित्य आहे, चेंजेस काही झालं नाहीये. फक्त खाकी गणवेश भेटलेला आहे. आणि लोगो जो आहे मित्रांनो, हा लोगो हा लोगो फक्त हा लोगो जो आहे हा मंडळाने आहे ना, हा लोगो दिसतोय ना तुम्हाला, हा लोगो आहे ना, हा असा कटिंग करून मंडळाने छोटा केला पाहिजे होता, पण हा भरपूरच मोठा झाला मित्रांनो. तर हे जे व्हाईट दिसतंय हे व्हाईट नको होता आपल्याला, आलं का लक्षात? हे व्हाईट एकदमच वेगळं दिसतंय मित्रांनो. तरी ठीक आहे, काय हरकत नाही. आता आपण मंडळाच्या बाहेर जाऊ शकत नाही मित्रांनो, मंडळ जे करेल ते आपल्याला पूर्व दिशा. मित्रांनो बघा, बरेच सुरक्षा रक्षक मला तिथं भेटले, बराच आनंद वाटला मित्रांनो. आणि भरपूर सुरक्षा रक्षकांच्या चेहऱ्यावर एक उत्साह वेगळाच दिसत होता मित्रांनो, कारण की खाकी गणवेश हा तुम्हाला माहितीच आहे, खाकी खाकी असतो. आणि विशेष करून आपलं जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला खाकी गणवेश हा एकदम महत्वाचाच होता, असं पण बोललं तर चालेलच, कारण की आपण ऑलरेडी पहिले होताच आपला, पण काही कारणास्तव तो चेंज झाला होता. तर मित्रांनो हे बघा, आपल्याला ड्रेस भेटलेला आहे. वाशी शाखा एक ते सहाशे सहाशे युनिफॉर्म आलेले आहेत. ज्यांचा नंबर एक ते सहाशे मध्ये असेल त्यांनी तीन नंतर पण गेले तर आज बरेच वाटप होऊन जाणार, उद्या पण वाटप होणार आहे मित्रांनो. आता सांगायला म्हणजे शब्द नाही आहेत, आनंद तर भरपूर होतोय, एकदम जबरदस्त फिलिंग होते. पण आता फक्त वाट बघायची आपल्याला की एक मे कामगार दिवस, त्या दिवशी आपल्याला त्याच्या अगोदर परिपत्रक भेटतं का वर्दी परिधान करण्यासाठी मित्रांनो. तर तेच आता अपेक्षा आहे, सर्व सुरक्षा रक्षकांची अपेक्षा आहे की एक मे कामगार दिन हा आपल्यासाठी, कामगारांसाठी, सुरक्षा रक्षकांसाठी महत्वाचा दिवस मानलेला आहे मित्रांनो, महाराष्ट्र दिन. मित्रांनो आपण मंडळाचे जे अध्यक्ष आहे डोके साहेब, त्यांना आपण विनंती करू आणि आपले बरेच सुरक्षा रक्षक जे आहेत ते मेल पाठवत आहे मंडळाला, आपला H G B Sanpada at the rate Yahoo C O dot in या मेलवर आपल्याला मेल पाठवायचा आहे की त्या मेलमध्ये फॉन्ट दिलेला आहे सर्व की एक मे या दिवशी वर्दी परिधान करण्यासाठी परिपत्रक काढण्यात यावे. तर बरेच सुरक्षा रक्षकांनी मेलद्वारे मेल पाठवलेले मंडळाला. आपण पण राहिले असतील तर मेल पाठवा की जेणेकरून आपले अध्यक्ष डोके साहेब हे डोके साहेब थोडंफार विचार करून एक मे पासून परिपत्रक काढतील हे मी आशा करतो. मित्रांनो, परिपत्रक पण काढलं तरी पण कसं होणार, आता माझ्या युनिटला पंधरा सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो. आता पंधरा सुरक्षा रक्षक म्हणून फक्त माझाच युनिफॉर्म आला, कारण की मी लवकर गेलो आणि लवकर नंबर दिला म्हणून माझा नंबर आला लवकर. आणि बाकीचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचे तर अजून युनिफॉर्म मंडळामध्ये आले सुद्धा नाही मित्रांनो. त्याच्यामुळं परिपत्रक निघेल का नाही निघेल आता हे पण मी गॅरंटी सांगू शकत नाही. पण आता बघूया जे आपली परेड होणार आहे मित्रांनो, कामगार एक मे कामगार दिन महाराष्ट्र दिनच्या दिवशी, त्या दिवशी जे परेडला आपले सुरक्षा रक्षक जाणार आहेत त्यांना खाकी गणवेश हे ऑथॉरिटी दिलेली मित्रांनो. खाकी गणवेश घालूनच परेड होणार आहे मित्रांनो. एकदम जबरदस्त, म्हणजे तो जो क्षण आहे एक मेचा, आपले जे सुरक्षा रक्षक बांधव आहेत ते तिथं परेड करणार आहेत मित्रांनो खाकी गणवेशात. एकदम म्हणजे मी बोलू शकत नाही, शब्दच नाही माझ्याकडं मित्रांनो. आपण एक मे आझाद मैदान तिथं आपण जाणार आहेत. बघूया, live घेण्याचा प्रयत्न करू, पण नेटवर्क इश्यू असल्या कारणास्तव तिथं live घेताना थोडं क्लिअरिटी येणार नाही मित्रांनो. तर आपण व्हिडिओ बनवूया आणि तो व्हिडिओ नंतर आपण अपलोड करू. तर तिथं आपल्या मंडळाने ज्या आस्थापनामध्ये सुरक्षा रक्षकांनी आग विझवली आहे, प्रथम उपचार म्हणजे एम्प्लॉईचं जान वाचवली आहे किंवा काय काय चांगले कामं केलेले त्या त्या संदर्भामध्ये पण आपल्याला जे सुरक्षा रक्षकांचे नावं दिलेले आहेत त्या सुरक्षा रक्षकांना मित्रांनो तिथं आपल्याला प्रशासन पत्र आणि ट्रॉफी देण्यात येणार आहे मित्रांनो. तर त्या पण सुरक्षा रक्षकांचा आपण व्हिडिओ बनवणार आहेत की त्यांनी काय ड्युटीवर असताना काय केलं, कोणाचं म्हणजे आग विझवली का काय केलं, हे आपण सर्व डिटेल्स आपल्या युट्यूब चॅनलवर आपण शेअर करणार आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा आणि शेअर करा, कारण की मित्रांनो आपल्याला खाकी गणवेश म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा जवान हे खाकी गणवेशामध्ये परेड करणार आहेत, तर आपल्याला गर्व पाहिजे, अभिमान पाहिजे. तर आपल्याला हा व्हिडिओ हा नाही जो एक मेचा जो व्हिडिओ बनणार आहे तो प्रत्येक जणांनी व्हॉट्सअप स्टेटस, फेसबुक असो किंवा तुमचं युट्यूब चॅनल पण असेल तर तुम्ही शेअर करू शकता मित्रांनो. आणि ऑल महाराष्ट्र काय महाराष्ट्र बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपलं सुरक्षा रक्षक मंडळ हे चमकलं गेलं पाहिजे मित्रांनो. आता मित्रांनो आपण कमेंट वाचूया, बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत. तर हो, शंभर टक्के विजय झाला, धन्यवाद विनेश पाटील, धन्यवाद धन्यवाद. विजय तर झाला मित्रांनो, पण विजय कधी होईल, जेव्हा आपण सर्वे खाकी गणवेशात दिसू तेव्हा परत आपला विजय होणार आहे मित्रांनो. काय Thank you thank you. Dress code change झाला आहे का? ड्रेस कोड चेंज झाला आहे का म्हणजे मित्रा, खाकी गणवेश आपला कलर चेंज झालेला आहे मित्रांनो. आता हे आहेत ते विचारतायत की ड्रेस कोड चेंज झालाय का. आता एवढं सांगून सुद्धा ड्रेस कोड चेंज झालाय का? ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांना माहित नसेल. हा ड्रेस कोड चेंज झालेला आहे मित्रांनो. लोगो चेंज पाहिजे होता मित्रा. आता काय सांगायचं, आपल्याला खाकी गणवेश भेटला हेच आपलं नशीब माना, कारण की आपल्या खाकी गणवेशावर बऱ्याच डिपार्टमेंट जे आहेत त्यांचा विरोध पण होता. पण कामगार डिपार्टमेंट, लेबर डिपार्टमेंट म्हणजे कामगार मंत्री यांच्या अंडरमध्ये आपलं मंडळ चालवलं जातो मित्रांनो. त्यांनी हा पास केला हेच आपल्याला मोठी गोष्ट आहे. लोगोचं काय आहे मित्रांनो, लोगो आपला तिरंगा आहे मित्रांनो. काय तुम्ही सांगतात तिरंगा आहे, फक्त एवढं आहे की मंडळाने काय चुकी केली की एम्ब्रॉयडरीने हा व्यवस्थित डिझाईन केला पाहिजे होता मित्रांनो. रेल्वे पोलिसांचा कसा आहे मित्रांनो, सेम तसा बी केला असता ना तर एकदम बेस्ट दिसला असता मित्रांनो. हे जे बाहेरची बॉर्डर दिसते ना सफेदवाली, ही नको होती मित्रांनो आपल्याला, आपल्याला म्हणजे सर्व सुरक्षा रक्षकांना. तर हा लोगो व्यवस्थित एम्ब्रॉयडरीने जर डिझाईन व्यवस्थित केली असती ना तर प्रॉपर एकदम भारी दिसला असता मित्रांनो. लोगो चेंज झालेला नाहीये, लोगो तोच आहे आपला. तर व्हिडिओ मला live घेण्याचं कारण म्हणजे एकच की सुरक्षा रक्षकांना, बऱ्याच सुरक्षा रक्षकांना म्हणजे ज्यांचा नंबर आला नाही ते उत्साह होते की वर्दी कशी दिसते. पण मित्रांनो कॅमेरा आहे, मोबाईल, प्रत्येक मोबाईलचा जो कॅमेरा आहे तो थोडा उन्नीस बीस होतो, त्याच्यामुळे त्याची क्लिअरिटी किंवा त्याचा जो कलर आहे हा तुम्हाला वेगळा वाटणार. पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष बघणार, live हातात घेणार, तेव्हाच तुम्हाला कळणार की वर्दी कशी आहे मित्रांनो. ओके मित्रांनो, हे बघा, एक नेमप्लेटसाठी हे नको होतं आपल्याला मित्रांनो, हे इथं टाके मारले पाहिजे होते, हे टाके नाही आहेत. त्याच्यानंतर आपला जो इथं लोगोच आहे तर काही विशेष नाही आहे. त्याच्यानंतर इथं बटन पण नाही लावले मित्रांनो. बघा हे बटन असतात ना, हे बटन नाही आहेत मित्रांनो, हे बटन टच बटन पाहिजे होते मित्रांनो इथं, हे टच बटन नाही आहेत. टच त्याच्यानंतर हे बघा इथं पण नाही आहे, तर हे टच बटन पाहिजे होते. त्याच्यानंतर पेनसाठी जागा सोडलेली आहे मित्रांनो. सुरक्षा रक्षक भरपूर भेटले, आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता, प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या होत्या, पण बऱ्याच सुरक्षा रक्षकांना सेकंड शिफ्टला जायचंय, बरेच सुरक्षा रक्षक नाईट करून आलेले होते मित्रांनो. आणि विशेष म्हणजे तिथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे तो पण आपण एक म्हणून आपण कोणत्याही सुरक्षा रक्षकाचा आपण व्हिडिओ वगैरे तिथं बनवला आणि घरी आलो आणि लगेच मी तुम्हाला live आलेलो आहे वर्दी दाखवण्यासाठी मित्रांनो. ठीक आहे, लवकरच तुम्हाला पण वर्दी मिळावी ही मी मंडळाला परत विनंती करतो की ज्या सुरक्षा रक्षकांची वर्दी बाकी आहे सहाशेच्या पुढचे, त्या सर्व सुरक्षा रक्षकांना आठ दिवसाच्या आत लवकरात लवकर वर्दी मिळावी हे मंडळाचे जे आपले अध्यक्ष आहेत ढोके साहेब यांना मी विनंती करतो. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना परत बोलतो की लवकरात लवकर युनिफॉर्म जे सुरक्षा रक्षक बाकी त्यांना मिळावा. मित्रांनो, हा व्हिडिओ साहेबांपर्यंत पोहोचलच हे मी गॅरंटी घेतो, कारण की आपण जे बोलतो ना बेसिक व्हिडिओ बनवलेला आहे, आपण उल्लंघन वगैरे काही केलं नाही. आपण एक जस्ट आपण दाखवलेलं आहे की अशी वर्दी शिवली आहे ना, असा असा आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करू शकता. कमेंट येत आहेत मित्रांनो आपल्याला बऱ्याच. हा, नमस्कार नमस्कार. असाच सपोर्ट असू असू द्या मित्रांनो. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन टॉपिक. आस्थापने आपले घुसखोरी होते, ते आस्थापने पण आपल्याला वाचवायचे मित्रांनो. आज आस्थापने गेले आपल्याला तर खाकी गणवेश भेटून फायदा नाही मित्रांनो. आज आपण वेटिंगला राहणार आणि आपले आस्थापने जातील तर त्याला काही अर्थ नाही मित्रांनो. आपल्याला आपल्या ड्युट्या आस्थापने आपल्याला वाचवायचे मित्रांनो, की जेणेकरून आपले आस्थापने वाचले तर मग या खाकी गणवेशचा आपल्याला फायदा होईल. जर आस्थापने जर नाही राहणार, वेटिंगला राहणार, मग ही वर्दी घरातच पडून राहणार. बरोबर आहे का मित्रांनो? हे लक्षात घ्या. जे मोठे युनिट आहेत शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, त्या सर्व सुरक्षा रक्षकांना मी विनंती करतो हात जोडून, तुम्हाला जर वाटतंय एम एस एफ येतंय किंवा मॅस्को येतंय तर लवकरात लवकर मंडळाला तुम्ही लेखी स्वरूपात द्या. नाही तुम्हाला जमत, ज्या तुम्ही संघटनेच्या पावत्या फाडलेल्या आहेत त्या संघटनेला जाऊन सांगा की असं असं आमच्या युनिटला एम एस एफ व्हिजिट करून गेलेले, तर तुम्ही संघटना लगेच हालचाल करेल, मंडळ बी आपला हालचाल करणार असं नाहीये, आणि ते आपलं युनिट वाचणार मित्रांनो, हे लक्षात घ्या. मला हात जोडून तुम्हाला विनंती आहे सुरक्षा रक्षकांना, जे मोठे युनिट आहेत त्याची गोष्ट करतोय मित्रांनो मी, छोट्या युनिटला एम एस एफ येणार नाही तर तिथं एम एस एफ आणि मॅस्को हे येऊ नका देऊ, ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आता बराच टाइम घेतलेला आहे मी तुमचा, मला पण आता सेकंड शिफ्टला जायचं आहे. सकाळी लवकर उठलो होतो, गेलो, आपली जी लक्ष्मी होती ती आपल्या घरात आलेली आहे, त्याचा आपण व्यवस्थित पूजापाठ व्यवस्थित पूजापाठ करून त्याच्यानंतर जसं परिपत्रक येईल तसं आपण प्रॉपर युनिफॉर्म घालून ड्युटीवर रेडी होणार आहेत. कमेंट येत आहेत मित्रांनो, साहेब वर्दीचं माप घेतलं होतं तशी शिलाई आहे का, पहिल्यासारखी केली? तेच मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय, कसं आहे उन्नीस बीस फरक आहे. हे बघा उन्नीस बीस आहे, आपल्याला अल्टरनेट करावं लागणार आहे, हे मी तुम्हाला सांगून देतोय. तुम्ही परफेक्ट माप दिलं बी तरी एक एक इंच मोठाच मोठीच वर्दी शिवलेली मित्रांनो. ओके, हे बघा आता माझं माप बघा आणि हा शर्ट बघा कुठे चाललाय. हे बघा माझं माप आणि हे, तर हे अल्टरनेट करावं लागणार आहे मित्रांनो, प्रत्येकाला अल्टरनेट करावं लागेल.
आता ते कसं आहे, आपला डायरेक्ट लॉट दिलेला आहे, सहाशे सुरक्षा रक्षक, दोनशे सुरक्षा रक्षक, शंभर सुरक्षा रक्षक. आता ते कसं आहे, शेवटून कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे. टेंडर दिला होता तो काही एक आणि दोन, दहा, पन्नास, साठ असे ड्रेस नव्हते. हजाराच्या आसपास त्यांना टेंडर दिले गेलेलं आहे टेलरांना, तसं त्यांनी ते शिवलेलं आहे. तर अल्टरनेट करावं लागेल मित्रांनो. हे दिसतंच आहे मला, मी घातलेला, तर अल्टरनेट हा करावा लागणार आहे. बघा माझी साईज काय आहे आणि एकदम आहे मोठाच आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. भेटला आपल्याला मंडळाने दोन वर्दे दिल्या, धन्यवाद मंडळाचं. आणि लवकरात लवकर जे सुरक्षा रक्षकांचं राहिलेलं आहे वर्दी, ती पण लवकरात लवकर एक आठ दिवसाच्या आत वितरित करावी, ही परत मी पुन्हा मंडळाला विनंती करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. आता कमेंट भरपूर येत आहे, पण मला कमेंटचं उत्तर द्यायला टाइम नाही आहे मित्रांनो. मी तुम्हाला नंतर कमेंट वाचून मी रिप्लाय देतो. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सतर्क राहा, सुरक्षित राहा आणि आपले युनिट वाचवा, बस हेच तुम्हाला विनंती करतो. जय हिंद.